हॅलो गाईज, तर आज आहे सुट्टी आणि गणपती 2 दिवसावर आलेले आहेत आणि अजूनपर्यंत आमची काहीच तयारी नाही आहे आणि त्याचंच डेकोरेशनचं सामान आणण्यासाठी आम्ही आता बाहेर चाललो आहे. सो बघूया आता मार्केटमध्ये काय काय गणेशोत्सवासाठी नवीन आलेलं आहे. सो चलो आलोय आता मार्केटमध्ये आणि एकतर पाऊस येऊन गेलाय, खूप जास्त गर्दी आहे.
आमच्या शॉपिंगची सुरुवात पहिल्यांदा या डमरूपासून झाली होती. गेल्यावर पहिल्यांदा हे दिसलं आणि सगळे बोलले की हेच घ्यायचे म्हणून. आता तर आमची आरती ना जल्लोषातच होणार आहे आणि तुम्ही बघूच शकता पूर्ण मार्केट डेकोरेशनच्या सामानी भरलेलं दिसतंय.
डेकोरेशनचं खूप सुंदर सुंदर सामान मार्केटमध्ये आलेलं आहे, पण रेटही तेवढाच हेवी आहेत, कारण ऑफकोर्स गणपती 2 दिवसावर आलेत आणि रेट तर भरपूर आहेत. पण घेतोय हळूहळू. अजून कपडा घ्यायचा आहे बॅग डेकोरेशनला, फुलं घेतलेली नाही.
नंतर आम्ही या दुकानात आलो. कापड होते तिथे, सगळ्या प्रकारचे कापड अवेलेबल होते. आपल्याला जर कॉटनचं पाहिजे असेल तर कॉटनचं होतं, नेटचं होतं आणि वेल्वेटचं सुद्धा होतं. आम्हाला जे आवडतं आम्हाला त्यात एकतर डिझाईन भेटली नाही, ज्यात डिझाईन चांगली आहे त्यात कलर अवेलेबल नव्हता. असं काहीसं आज आमच्यासोबत होत होतं. तिथलंच एक कापड आम्ही चॉईस केलं, ते 250 रुपये मीटर आम्हाला सांगत होते. आज असं चाललं होतं की ह्या दुकानात वेगळी रेट आणि त्याच्या पुढच्या दुकानात लगेच वेगळी रेट होती, त्यामुळे आम्ही दुकानात फिरत होतो. या दुकानामध्ये सगळ्या लाईटिंग वगैरे अवेलेबल होत्या, त्या घेतल्या आणि परत पुढे ना एका कापडाच्या दुकानात आम्ही गेलो. आम्हाला तिथलं कापड आवडलं कारण छान शाईन होती त्या कपड्याला आणि इथलं कापड आम्हाला काय लागत होतं 1-2 मीटर, ते आम्ही घेतलं आणि परत पुढे निघालो. आणि इथं मोरपीस वगैरे होते आणि जसं मला पाहिजे होते फुलं लटवायचे तसे मला ते तिथं भेटले. आणि श्रवचं काय चाललं होतं, या रिंग सारख्या डिझाईनला ती खेळत होती. त्यानंतर आम्हाला अपोजिट साईडला पण डेकोरेशनचं सामान दिसलं, तिकडंच आम्ही चाललो होतो.
या फुलांच्या माळा, हा गजरा आणि हे सगळ्या माळा आहेत. आणि हे बघा, हे आहेत रेडीमेड मखर, सगळे खूप सुंदर सुंदर आहेत.
बरेचसे लोक ना हे रेडीमेड मखरच घेऊन जातात, कारण घरी डेकोरेट करण्यापेक्षा हे रेडीमेड मखरही तेवढेच छान वाटतात. पण आपलं जे आपण घरी करतो ना तेही तितकंच छान वाटतं.
1:30 वाजता आम्ही मार्केटमध्ये आलो होतो आणि आता 2:30 वाजलेत, पण अजूनपर्यंत ह्या लोकांनी काहीच घेतलेलं नाहीये. गर्दी एवढी जास्त आहे.
आणि नंतर ना मी ह्या माळा बघत होते. ही जास्वंदाची जी माळ होती ना ती मला एवढी आवडली, 250 रुपयाला एक सांगितली होती, त्यातलीच एक घेतली आम्ही. आणि बघा पावसाळा संपत आल्यावर माझ्या नवऱ्याला छत्री घ्यायची होती, आत्तापर्यंत नाही घेतली आणि ते मला बोलत होते की तूच मला घेऊ नको म्हणाली.
बघा, आज सगळ्यांना सुट्टी असते रविवार आणि गणपती पण 2 दिवसावर आलेले आहेत, कदाचित त्यामुळेच ही एवढी गर्दी असेल. आम्ही थांबलोय आता इथं थोडीशी रिकामी जागा बघून आणि हे गेलेत कापड आणायला.
गणपती बाप्पाच्या आगमनाची तयारी खरंच खूप छान चालली आहे. सगळं मार्केट फक्त फुलांच्या माळांनी सजलेलं दिसतंय आणि सगळे लोक फुलं, पाईप, माळा हे घेऊन जाताना दिसत आहेत. आणि बघू शकता आता एवढी हवा सुटलेली आहे. थोडा वेळापुरतीच पाऊस होऊन गेलाय आणि आत्ता हवा सुटली आहे. हे असं काहीसं मुंबईचं वातावरण आहे.
इथं ना आम्हाला उभं राहून बोर झालं होतं, यांची वाट बघत होतो, ते पण आले.
तर हे बघा मंडळी, हे असे फुलं आम्ही घेतलेत आणि पावसाचं वातावरण झालंय, त्यामुळे आम्ही चाललोय घरी. आम्ही आता घरी आलोय कारण बाहेर भरपूर पाऊस चालू होता, म्हणून पटकन सामान घेऊन घरी निघालो. आणि हे फ्लॉवर पॉट आणलेले आहेत. अजून बऱ्यापैकी सामान घेतले आम्ही, पण पावसामुळे आम्हाला आणता नाही आलं, त्यामुळे आम्ही ते रिलेटिव्हच्या घरी ठेवलंय. आणि ह्या माळा आणलेल्या आहेत जेणेकरून हे पाईपांचं डेकोरेशन केलंय, कारण याला आपण जर पडद्यांचं म्हटलं तरी पण करू शकतो आणि साड्यांचं पण करू शकतो, पण आम्हाला साड्यांचं करायचं नाही कारण ते खूप हेवी वाटतो. आणि ह्या ज्या माळा आणल्यात त्याची अशी समोरून कमर करायची आणि हा जो आडवा पाईप टाकलाय त्याच्यावर एकतर पडदा टाकायचा आहे, नाहीतर मग फुलांचंच अशा फुलं खाली अशा सोडून द्यायच्या, जे बेटर वाटेल ऐन टायमाला ते करायचं आहे. आणि पूर्ण डेकोरेशन आम्ही उद्या करणार आहोत कारण आता ऑलरेडी लेट झालेलं आहे. डेकोरेशन कसं करतोय कसं नाही ह्याचा डिटेलमध्ये ब्लॉग मी टाकणार आहे, उद्या अपलोड करणार आहे. सो नक्की बघा. आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.